नमस्कार, Ulhas Prabhat News Channel मध्ये आपले स्वागत. एकशे एकोणचाळीस murbad vidhansabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत उमेदवार प्राजक्ता निलेश येलवे यांचा प्रचार दौरा सोळा तारखेला Badlapur पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गांधी चौक मार्गे बाजारपेठ तसेच Badlapur पश्चिमेला सानेवाडी मार्गे रमेशवाडी या मार्गे काढण्यात आला होता. या प्रचार रॅलीमध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. प्रथमच या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या उमेदवार प्राजक्ता निलेश येलवे यांनी जनतेच्या कामासाठी पाचशे रुपयांच्या बॉन्ड पेपरवर लिहून देणार असे सांगितले. या रॅलीमध्ये निलेश येलवे, रोशन वानखेडे, सिद्धार्थ येलवे व B M P Bahujan Mukti पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, Badlapur.
मी एक महिला असून आमच्या महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्ही समाजात उतरून, रस्त्यावर उतरून काम करत आहोत. पण याच्याशिवाय आम्हाला अजून दुसऱ्या कोणत्याही महिला दिसत नाही आहेत की त्या आपल्या महिलांच्या वर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत. आम्ही समाजात उतरून काम करणारे लोक आहोत, आंदोलन करणारे लोक आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवणारे लोक आहोत. आणि हे फक्त आम्ही बोलून दाखवत नाही आहे, तर आम्ही खात्रीपूर्वक पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेला आहे की आम्ही समाजात उतरून आमच्या सामान्य जनतेचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम करतो आणि करणार. भले आम्ही या सत्तेत येऊ अगर नाही येऊ, पण आम्ही या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करणार. आणि हे आम्ही दाव्याने दिलं आहे, एक दावा करत आहोत की पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही खात्रीपूर्वक लिहिलेला आहे. आम्ही इतरांसारखे वादे किंवा आश्वासने करत नाही. आम्ही दावा करतो की आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आपल्या गोरगरीब जनतेला, सामान्य जनतेला त्यांचे हक्क अधिकार मिळाले पाहिजेत या उद्देशपूर्तीसाठीच बहुजन मुक्ती पार्टी आज निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. आज आपण पाहिलं तर भारत देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी सुद्धा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य यासारख्या आमच्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या नाही आहेत.
Ulhas Prabhat News Channel व Newspaper मध्ये जाहिरात व बातमी देण्यासाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.